तुम्ही आजपर्यंत सगळ्यात महाग असं किती रुपयांचं पेन वापरलंय? 100, 200, 1000, 10,000? पण कोल्हापुरात सध्या एक 7 लाख रुपयांचं पेन आलंय. 7 लाखांचं पेन नेमकं आहे कसं, पाहूया त्या रिपोर्टमधून.
कोल्हापुरात सध्या चर्चा आहे 7 लाखाच्या पेनाची. होय, इटलीत बनवलेलं 7 लाखांचं एक खास पेन सध्या कोल्हापुरात आलंय आणि हे पेन कोल्हापुरातला पेन फेस्टिवलमध्ये प्रदर्शनासाठी ठेवलेलं आहे. एवढंच नाही तर जगभरातील 50हून अधिक नामांकित ब्रँडचं पेन प्रदर्शनात आहेत. प्रदर्शनात 200 रुपयांपासून 7 लाख रुपयांपर्यंतचे पेन आणि दुर्मिळ शाई पाहण्यासाठी आणि खरेदीसाठी उपलब्ध आहे. आता कोल्हापुरात 7 लाखांचं पेन आलं म्हटल्यावर कोल्हापूरकर शांत बसणार काय? जगभरातील पेन पाहण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी कोल्हापूरकर मोठ्या संख्येने प्रदर्शनात सहभागी होत आहेत.
कोल्हापूरमध्ये खूप शौकीन आणि दर्दी लोकं आहेत हे माहिती होतं. सो यावर्षीपासून कोल्हापुरामध्येही पेन फेस्टिवल सुरू होतं आहे. आमचा असा उद्देश असेल की दरवर्षी एकदा तरी आम्ही ह्या सगळ्या 50 ब्रँड्सला घेऊन कोल्हापुरात येऊ. यामध्ये काही भारतीय बनावटीची पेनं आहेत, काही इंटरनॅशनली मेड पेन्स आहेत. तर मी कोल्हापूरकरांना अशी सगळ्यांना विनंती करते, आग्रहाचं निमंत्रण करते की आज आणि उद्या सयाजी हॉटेलमध्ये मारवा बँक्वेटमध्ये आम्ही आहोत. सकाळी 10 ते रात्री 8. 50पेक्षा जास्त ब्रँड्सची पेन तुम्हाला इथे बघायला मिळतील. विविध पद्धतीच्या इंक शाई इथे बघायला मिळतील. पेन क्षेत्रातील दोन दिग्गज लोक, प्रोफेसर यशवंत पिटकर आणि युसुफ मनसूर असे इथे उपलब्ध असतील 2 दिवस मार्गदर्शन करण्यासाठी.
पेन चाहत्यांना जगभरातील पेन पाहण्यासाठी आणि खरेदीसाठी उपलब्ध व्हावेत म्हणून कोल्हापुरातील हॉटेल सयाजी या ठिकाणी बॉब अँड ची संस्थेच्या वतीनं हे आंतरराष्ट्रीय प्रदर्शन भरवण्यात आलंय. पण पेन फेस्टिवलमध्ये 7 लाखांचं पेन इतकं चर्चेत काय? 7 लाखांचं पेन इटलीत तयार करण्यात आलंय. पेन पूर्णपणे हातानं बनवलेलं असून पेनची नीब सोन्याची आहे. पेन इटलीमधल्या प्रसिद्ध कवी पॅराडाईज यांना समर्पित करण्यात आलंय. विशेष बाब म्हणजे जगभरात असे फक्त 333 पेन आहेत आणि त्यापैकी 15 पेन भारतात विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आले आणि हेच 7 लाखांचं विशेष पेन कोल्हापूरच्या एका पठ्ठ्यानं खरेदी केलंय. ते म्हणतात ना, कोल्हापूरकरांचा नादच खुळा. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.